हॅलो फ्रेंड्स, तर आता मी जात आहे शॉपमध्ये. तर आजच्या रेसिपीसाठी काही साहित्य हवे होते, तर त्यासाठी म्हणून इकडे आलेली आहे मी. तर सोबत बेबी पण आलेली आणि ईशिन पण आहे. तर मला जे हवं होतं ते मी घेतलेलं आहे. तर बेबी आणि ईशिन घेत आहे त्यांना जे काही खायला पाहिजे ते.
हाँ, वो एक डिलीवर करना था मेरे को, हो जाएगा?
अभी नहीं, टाइम लगेगा क्योंकि डिलीवरी बॉय है ना सर.
यो हे पकड.
हाँ, बट 1-2 घंटे में हो जाएगा.
1-2
दोन पाहिजे तुला, हे पकड. चला आणि इकडे बिल करू आपण. ए बघ, ए बघ.
तर आता मी घरी जात आहे.
तू चेअर का बरं फेकते का अशी? मी तुला म्हणत आहे सोना, उचल चेअर, उचल ना मग. चल झोपून देऊ का? चल चल झोपून देते मग, मला काम आहे. चल मग सोना ये, झोपून देते, चला.
तर इथे बेबी झोपलेली आहे आणि आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर चला किचनमध्ये आजची जी रेसिपी आहे या रेसिपीसाठी फक्त 3 इन्ग्रेडियंट्स लागणार आहे. तर इथे मी घेतलेले आहे मूंगफली. तर ही मूंगफली ना छान भाजून घ्यायचं, म्हणजे कच्चा पण जाईल एवढंच भाजायचं आहे. तर आज मी बनवत आहे शेंगदाण्याची क्रंची रेवडी, जे की खायला खूप छान वाटते आणि झटपट बनते, काही वेळ वगैरे नाही लागत. तर मी शेंगदाणे भाजून घेतलेले. तर शेंगदाण्याचं ना आपल्याला साल काढायचं नाही आहे, तर खूप जास्त पण एवढं साल निघतपर्यंत नाही भाजायचं आहे, फक्त एवढं की कच्चं पण शेंगदाण्याचं केलं पाहिजे एवढंच भाजायचं आहे. त्यानंतर आता इथे तीळ घेतलेले आहे. तीळ पण कमी फ्लेमवरती भाजून घ्यायचे, म्हणजे तीळचा पण कच्चा पण जो आहे तो निघाला पाहिजे, कारण कच्चे तीळ ना बिलकुल छान नाही वाटत खायला, तेच थोडे भाजले असले तर खूप छान वाटते. आता इथे मी त्याच पॅनमध्ये घेतलेला आहे गूळ. तर 1 कटोरी गूळ घेतलेला आणि 3 चम्मच पाणी घेतलेलं. खूप जास्त पाणी नाही घ्यायचं आहे, कारण आपल्याला ना एकदम कडक पाक बनवायचा आहे. गुळामध्ये कमी पाणी टाकलं तर गुळाचा पाक लवकर तयार होतो आणि तेच आपण जास्त पाणी टाकलं तर पाक व्हायला खूप जास्त वेळ लागते. तर आपल्याला कसं ना हा जो पाक आहे एकदम कडक पाक पाहिजे. तर कसं चेक करायचं ते सांगते. इथे ना पाण्यामध्ये हे गूळ जे आहे गुळाचा पाक टाकून घ्यायचा आणि चेक करायचा, एकदम असा कडक गोळा झाला पाहिजे, एकदम हार्ड, म्हणजे असं चावलं ना की कटकन असा तुटेल असा आपल्याला पाक पाहिजे. किंवा एखाद्या प्लेटवरती वगैरे ना असं तुम्ही थोडंसं असं फेकून बघा, असं टणकन असा जर आवाज आला तर समजून जाल की हा पाक एकदम परफेक्ट आहे.
पाक तयार झाला की गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि यामध्ये मी थोडासा ना बेकिंग सोडा टाकला. तर याच्यामुळे काय होईल, आपला जो पाक बनेल ना हा एकदम क्रंची बनेल. बरेचदा तुम्ही बघितलं असेल जेव्हा आपण कुठली चिक्की वगैरे बनवतो तर गूळ ना दाताला चिकटते, तर दाताला चिकटू नये यासाठी म्हणून इथे मी थोडासा बेकिंग सोडा टाकलेला. आता इथे मी थोडंसं तूप टाकत आहे, याच्यामुळे ना छान असे शाईन येईल पाकाला. तर आता हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम तशी पण बंद केलेली. आता यामध्ये आपण भाजलेले मुंगफली टाकून देऊया. आणि आता जी प्रोसेस आहे ना ही खूप फास्टली करायचं आहे, कारण गूळ जर थंड झाला तर एकदम कडक होतो. तर हे गरम गरममध्ये आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका ना पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे शेंगदाणे आहे हे सर्व ना आपल्याला वेगवेगळे करायचे आहे. तर एका पातेल्यामध्ये मी तीळ घेतलेले आहे जे की भाजलेले आहे. यामध्ये आता हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि आता ना यामधले शेंगदाणे जे आहे हे सेपरेट करायचे आहे. तर गरम गरम याच्यामध्येच हे सेपरेट करायचे. थंड जर झालं तर हे ना एकमेकाला चिकटून जाईल आणि सेपरेट होणार नाही. हे कसं ना खूप जास्त गरम आहे, तर चम्मचने जमत असेल तर स्पूनचा पण यूज करून करू शकता किंवा मग तुम्ही हाताने जमत असेल तर हाताने पण सेपरेट करू शकता. तर हे थोडं मी ना असं थोडं फैलवून घेत आहे, म्हणजे जर हलकंसं थंड झालं की मी हाताने लवकर लवकर सेपरेट करून घेईल. तर अशा प्रकारे काढून तिळावरती ठेवायचं, म्हणजे थोडेसे तीळ पण याला लागले पाहिजे आणि गरम याच्यामध्ये कसे ना छान तीळ लागून जातात. तर हे थोडं फास्ट फास्ट करायचं आहे, कारण हे कसं ना लवकरच थंड होऊन जातं आणि मग थंड झाल्यानंतर परत हे तुम्हाला गरम करावं लागेल. तर म्हणून जितके लवकर होऊ शकेल हे सगळे शेंगदाणे सेपरेट करून घ्यायचे आणि तिळाच्या वरती ठेवायचे किंवा असं ना जमलं तर वरून पटापटा तीळ लावून घ्यायचे. तर मी अशा प्रकारे दुसऱ्या एका ताटामध्ये पण तीळ घेतलेले आहे भाजलेले, त्यावरती असे ठेवत आहे. तर हे बघा सगळे शेंगदाणे मी सेपरेट करून घेतलेले आहे आणि आता ना हे हलकं गरम आहे, तर जितकं होऊ शकेल तितकं मी तिळामध्ये ना असे मिक्स करून घेईल, म्हणजे याला जेवढं तीळ लागेल तेवढं ठीक आहे आणि नाही लागेल तर परत आपण याला गरम करून यावरती तीळ टाकूया. तर याच्यावरती ना तिळाची बरोबर कोटिंग झालेली नाही आहे, तर चांगलं हे तीळ लागावे यासाठी मी परत कढईमध्ये हे सर्व मुंगफली टाकत आहे. आणि हे ना आपल्याला एकदम हलकं गरम करायचं, खूप जास्त गरम नाही करायचं आहे. हलकं गरम झालं म्हणजे काय होईल ना, जे गूळ आहे ते थोडं मेल्ट होईल आणि मेल्ट झाल्यानंतर तिळं परत यावरती चिकटून जाईल. तर हलकंसं गरम होऊ देईल. जास्त जर आपण पकवलं तर जे गूळ आहे ते जळू शकतं आणि मग ना टेस्ट चांगला येणार नाही. तर हे हलकं गरम झालेलं आहे. तर आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेलं आणि याला असं खाली ठेवून छान मिक्स करून घेत आहे, म्हणजे जेवढे तीळ लागेल तेवढं चांगलं आहे. याच्याने काय होईल ना, जे आपल्या आतमध्ये शेंगदाणे आहे ते दिसणार नाही, कोणाला कळणारच नाही की हे शेंगदाण्यापासून बनवलेली रेवडी आहे म्हणून. आणि हे सगळे ना आता सेपरेट झालेले आहे.
तर आता हे कसं सेपरेट करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर एक्स्ट्रा जे तीळ आहे ते निघून जाईल. तर एक मी चाळणी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे थोडे थोडे आपण शेंगदाणे आहेत ते घेऊया आणि जेवढे तीळ चिकटायचे आहे शेंगदाण्याला ते चिकटलेले आणि जे एक्स्ट्रा आहे ते खाली तीळ सांडून जाईल. आणि हे हलकं गरम आहे ना, तर याच्यामध्येच तुम्ही थोडा याला ना शेप देऊन द्यायचा. जसे काही जे आहेत थोडे असे लंबे वगैरे झालेले आहेत, तर अशा प्रकारे हातात घेऊन हे बघा एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे ना, तर असं गोल तुम्ही बनवू शकता. म्हणजे शेंगदाणे आहे ते झाकले जाईल, दिसणार नाही. तर अशा प्रकारे मी करून घेईल. आणि बरेचसे असे शेंगदाणे आहे की ज्याच्यावरती छान तीळ चिपकलेले आहे आणि शेप पण चांगला आहे. ज्याचा शेप बरोबर नसेल तर त्याला तुम्ही अशा प्रकारे दाबून करून घ्यायचं. तर अशातनं सगळे मी करून घेईल. तर हे बघा आपले मस्त असे मुंगफलीची रेवडी तयार झालेली आहे आणि हे इतकी क्रंची झालेली आहे, कारण मी बनवता बनवताच ना एक दोन असेच खाल्ले, मला ना खूपच छान वाटले हे. तुम्हाला दाखवेल, कट करून दाखवेल, तुमच्या पुढे खाऊन पण दाखवेल, म्हणजे तुम्हाला कळेल की कसे झालेले आहेत. आणि खूप बघा किती मस्त असे तीळ लागलेले आहे. तर असं दिसून पडत नाही की आतमध्ये शेंगदाणे आहेत म्हणून. तर तुम्ही फक्त गूळ आणि तिळाची तर रेवडी खाल्ली असेल, पण एकदा ना तुम्ही अशातनं बनवून बघाल, ही पण खूप छान वाटते. तर चला मी तुम्हाला हे कट करून दाखवते. आणि मस्त अशी क्रंची झालेली आहे रेवडी. लहान असताना मी हे रेवडी ना खूप खायची, पण ते कसं ना मार्केटमधले जे राहतात ते साखरेचे राहतात, जे व्हाईट कलरचे असतात ना ते साखरेचे असतात. तर हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते, इझिली तुटत आहे, खूपच क्रंची झालेले आहेत. तर खूप मस्त अशा रेवडी तयार झालेल्या आहेत. मी बनवत असतानाच इशीनं घेऊन जायचं आणि त्याला इतके आवडले की त्याने बऱ्यापैकी खाल्ले. मी पण बनवता बनवता असेच खाऊन घेतले, कारण इतके छान वाटत होते. आणि तसे पण थंडीमध्ये तिळगुळ हे आपल्या शरीरासाठी खूप जास्त आवश्यक असते. तर अशा वेळेस तुम्ही पण अशातनं एकदा नक्की ट्राय कराल, किंवा संक्रांत पण आता जवळ येत आहे तर संक्रांतीमध्ये नक्की बनवून बघाल. इवांशी शॉपमधून लॉलीपॉप घेऊन आली, पण तिने खाल्लेच नाही, तसेच ठेवले. <laughs> पण हे बघा हे रेवडी ती आवडीने खात आहे. तर मला पण छान वाटत आहे की मुलं असं काही घरी बनवलेलं खातात. तर गप्पा गोष्टी करता करता किंवा TV पाहता पाहता या रेवड्या बऱ्यापैकी खाल्ल्या जातात. म्हणजे कळणार पण नाही की आपण किती खातो, कारण इतक्या छान वाटत आहेत या. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.